17.5, 1000, 18, 18, 18, 18.25, 18.5, 19, 19, 19, 19.25, 19.5, 19.5, साडे पावणे 2000, 2000. हो बायको. 15, 15, 15.5, 15.75, पावणे राजू कुठे गेला रे? 15.75, 16, 15 75, 15, हा 16, 16, 16, 15 75 ठीक इकडे 16, 16, 16, 1600 रुपये करेल. 18, 18, सव्वा, साडे एकोणीस, सव्वा, सव्वा एकोणीस, 2000, 25, 25, 2025. 2000 आहे त्यांची, 2000 आहे त्यांची, त्यांची 2000 किती
प्रत्येक माझी नाही का 2000?
त्यांची होती आधी. तुला काय, मला काय तुला द्यायची म्हणून पैसे मी वाढलं पडलं. हा बोला. 15, 15, 16, 16.5, 17, 17.5, 17.5, 8, हा 17.5, 17.5, 7.75, 7.75, 7.75 कडे बी. हा 1000, 1000 हे बी. 15, 15.5, 16, 16.5, 17, 17. संजू सर, संजू कुठे? संजू, संजू कुठे गेला रे? 17, राजू 17 झाले. 1700 रुपये, 1700 रुपये करूया. हे भारी. 15, 16, 16.25, 16.5, 17.75, 17, 17. सोनं राजू, संजू, संजू, संजू गेले पाटा नंतर ते 15, 15, 17 झाले. 1700 रुपये, 17.25, 17.5, 18, 1800 रुपये, 18.25, 18.25, 18.25 करेल तुझी. हा 2000, 21, 22, 22.25, 22.5, 2.75, 22.75, नाही ना, बीट आहे.
2275 MB.
23, 23, इकडे बघ ना, 2300 रुपये झाले, 2300 रुपये. अरे संजू, 2300 रुपये इकडे बघ ना, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये MB कर.
2000.
हा, किती? 2000. 25, 50, 21, 21.25, 22, 2200 रुपये. बघ रे, 22, हा, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये कर रे 4x4.
15.
18, 18.5, 8.75, 19, 19, 19.25, 19.25, 19.5, 19.5, 19.75, हा, 2000, 2000. बाबा बोला का? 2000, 2000, 2000, 2000. ठीक आहे. हॅलो. हा, 22, 23, 24, 24.25, 24.5, 4.75, 24.75, 24 75, 2500, 2500, 2500, 2500, 2500 रुपये का डबल आहे.
आहे ना.
म्हणा.
ये भारी आहे. 2500, 2600, 2650, 6.75, 2675, 2675, 2700 रुपये.
मामूराव मामा ओ शेतकरी माणसारखा.
आता तुम्ही नाही, 2700 रुपये डबल एकर. हा, बोला. 2000, 2100, 21.25, 21.5, 1.75, 22, 22, 22.25, 22.5, 22.5 कर तू.
ए भारी आहे.
हा, 2500 रुपये, 25, 25.25, 25.25, हा, 25.5, 5.75, 26, 2600 रुपये डबल एकर.
नाही नाही, आपलं नाही घेऊ, आपलं नाही.
तुमचे किती शेट? किती आहे तुमचे?
माझं
2500 रुपये, 2500. अतुल आता 2500, 2500, 2500 रुपये मांडरे.
नाही नाही, चलत नाही.
हा, हे बघा इकडं. हा, 2500 रुपये, 25.25, 25.5, 2600 रुपये, 26.25, 26.25, 26.25, डबल एकर. हा, हे बी कर रे.